नमस्कार मंडळी, मागच्या दोन तीन दिवसांपासून संसदेमध्ये, विशेषतः लोकसभेमध्ये जे काही सुरू आहे ते बघितल्यावर मला एक लहानपणी ऐकलेली गोष्ट आठवली. ती गोष्ट अशी आहे, एका गावात एक निवृत्त शिक्षक राहत असतात. त्यांना एक विहीर खरेदी करायची असते, म्हणून ते त्या गावात फिरत असतात. एका ठिकाणी त्यांना विहीर दिसते आणि ती विहीर एका वकिलाची असते. निवृत्त शिक्षक त्याच्याकडे जातात आणि विहीर खरेदी करायची असं म्हणतात. त्याबरोबर तो तो वकीलही तयार होतो विकायला, सौदा होतो आणि निवृत्त शिक्षक जे असतात ते ती विहीर खरेदी करतात. विहीर खरेदी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो वकील तिथे येतो आणि शिक्षकांना म्हणतो की मी तुम्हाला विहीर दिलेली आहे, विहीर मधलं पाणी तुम्हाला दिलेलं नाही, त्यामुळे त्या पाण्यावर माझा हक्क आहे. शिक्षक म्हणतात, अरे वा, चांगली गोष्ट आहे, मी कुठे म्हणालो मी तो की तुम्ही मला पाणी दिलंय, तुम्ही विहीरच दिली आहे, पण ह्या ज्या विहिरीतलं पाणी आहे ते तुम्ही उपसून टाका. जर तुम्ही आज उपसलं नाही तर उद्यापासून माझ्या विहिरीत ते पाणी राहत असल्यामुळे मी त्याच्यावर चार्ज तुम्हाला लावेल. त्याबरोबर वकील खजील होतो आणि त्या शिक्षकाला काही न म्हणता निघत असतो. तेव्हा तो शिक्षक त्यांना म्हणतो, अरे तुझ्यासारखे अनेक विद्यार्थी माझ्याकडे शिकून गेलेले आहेत आणि त्यामुळे गुरुला शिकवायचं नसतं. मंडळी, अशीच परिस्थिती सध्या संसदेत आहे बघा. सगळे विरोधक गुरुला शिकवायला निघालेले आहेत, पण गुरु जेव्हा उभे राहत आहेत तेव्हा या सगळ्या वकिलांना, विरोधक वकिलांना तोंडात बोटं घालावी लागतात. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एक तरुणी जी नवीन आहे, संसदेत नवीन आहे, खासदार आहेत, ती जेव्हा म्हणते की ऑपरेशन सिंदूर हा तमाशा होता, त्यावेळेस हसावं की रडावं, म्हणजे यांच्या बुद्धीची कीव करावी का असं वाटल्याशिवाय राहत नाही.
प्रणिती शिंदे ही ती युवती आहे, तरुण खासदार आहे आणि तिने ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख करताना हा कोणता तमाशा असं ती म्हणाली. त्यावेळेस खरं तर प्रणिती शिंदे यांची बुद्धी कुठपर्यंत आहे याची सगळ्या देशाला जाण झाली. पण प्रणिती शिंदे तरी काय करणार म्हणा, कारण प्रणिती शिंदे ज्यांच्यामुळे राजकारणात आली ते प्रणिती शिंदे यांचे वडील सुशील कुमार शिंदे यांनीही वेगळं काही केलं नव्हतं मित्रांनो. भगवा दहशतवाद ही संकल्पना पहिल्यांदा सुशील कुमार शिंदे यांनी मांडली आणि त्यानंतर संपूर्ण देशात एकच हाहाकार माजला, कारण भगवा दहशतवाद असं काही नव्हतंच मुळी, पण शिंदे यांनी ते केलं आणि त्यामुळे शिंदे अख्ख्या देशाच्या हिंदूंच्या लक्षात राहिले. त्या शिंदेंनी काही महिन्यांपूर्वी, वर्ष मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी त्याचं स्पष्टीकरण दिलं. शिंदे म्हणाले की मला भगवा दहशतवाद असं म्हणायचं नव्हतं, पण काय करणार, मला पक्षातून सांगण्यात आलं आणि त्यामुळे मी भगवा दहशतवाद असं म्हणालो. लक्षात घ्या मित्रांनो, शिंदे सुरुवातीला जो भगवा दहशतवाद म्हणाले होते त्याचा त्यांना पश्चाताप झाला आणि तो का पश्चाताप झाला त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की राहुल गांधी असतील किंवा प्रियांका गांधी असतील, सोनिया गांधी असतील, त्या मला भेटतच नाहीत असं शिंदे म्हणाले होते. आणि त्यामुळे त्यांच्या मुखातून भगवा दहशतवाद ज्यांनी वधवून घेतला त्या गांधी कुटुंबियांबद्दल शिंदे यांच्या मनात नाराजी होती आणि त्यामुळे त्यांनी ते स्पष्ट केलं की मला म्हणायचं नव्हतं, पण माझ्याकडून ते वधवून घेण्यात आलं. प्रणिती शिंदे यांनी आपल्या वडिलांकडे बघावं. आज प्रणिती शिंदे ऑपरेशन सिंदूरला तमाशा बोलतायत. कदाचित अजून काही वर्षाने प्रणिती शिंदे स्वतः सांगतील की मला ऑपरेशन सिंदूरला तमाशा बोलायचं नव्हतं, पण माझ्याकडून ते वधवून घेण्यात आलं पक्षातून. पण त्यासाठी जसे गांधी कुटुंबीय प्रणिती शिंदे यांच्या वडिलांना अनेक महिने भेटत नव्हते, तीच परिस्थिती प्रणिती शिंदे यांच्यावर येईल का?
सुशील कुमार शिंदे यांनी आपली हयात काँग्रेसमध्ये काढली, आपलं तारुण्य, आपलं सगळी राजकीय कारकीर्द त्यांनी काँग्रेसमध्ये काढली आणि अशा नेत्याला गांधी कुटुंबीय भेट देत नाहीत. ती उद्विग्नता त्यांनी मला भगवा दहशतवाद बोलायचं नव्हतं यातून व्यक्त केली. प्रणिती शिंदे यांच्यावर ती वेळ अजून यायची आहे आणि ती नक्कीच येईल, कारण जो काही तमाशा प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरला बोलून घातलेला आहे त्याचा रिझल्ट हा सुशील कुमार शिंदे यांच्यासारखाच लागणार आहे. कारण काँग्रेसमध्ये गांधी कुटुंबीयच मोठे आहेत. आज तमाशा म्हणून प्रणिती शिंदे यांनी कदाचित राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियांका गांधी यांची वाहवा मिळवली असेल, पण उद्या हीच मंडळी प्रणिती शिंदे यांची भेट नाकारतील तेव्हा त्यांनाही सुशील कुमार शिंदे यांच्यासारखं मला तमाशा म्हणायचा नव्हता पण माझ्याकडून ते वधवून घेण्यात आलं असं जर प्रणिती शिंदे म्हणाल्या तर त्यात नवल नाही मित्रांनो, नवल नाही. अर्थात प्रणिती शिंदे अजून लहान आहेत, त्यांच्या वडिलांनी खूप पावसाळे बघितले आहेत आणि म्हणून त्यामुळे त्यांना कळतंय, प्रणिती शिंदेंना कळत नाहीये. असो, त्यांनाही लवकर कळेल. पण हे सगळं म्हटल्यामुळे काहीही होत नाही मित्रांनो, काही होत नाही. कारण सरते शेवटी गुरु तो गुरु असतो. तुम्ही कितीही त्याला फसवण्याचा प्रयत्न करा, शेवटी तुम्हीच फसत असता, हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी आबा माळकर आपली रजा घेतो. मंडळी, aryavart हे माझं नवीन चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.